मधुमेह म्हणजे एक असा आजार जो आयुष्यभराची साथ देतो. पण जर सांगितलं की तुमच्या किचनमध्येच एक छोटंसं गुपित लपलं आहे, जे तुमचा अनेक दिवसापासून चाललेला मधुमेह नियंत्रित ठेवण्यास मदत करू शकतं. यासाठी एक फळ आहे, ते फळ म्हणजे जांभूळ. डायबेटिशियन अवनी कौल यांच्या मते जांभूळ हे डायबेटीसवाल्यांसाठी मिरॅकल फ्रूट आहे. याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढत नाही. जांभळामुळे असतात ते अँटीऑक्सिडंट, फ्लावोनाइड्स, पॉलिफेनॉल्स, लोह, व्हिटॅमिन सी आणि शरीरातील सूज कमी करतात. हे मधुमेहामुळे होणारे धोके टाळतात. डॉक्टर अनुषा नाडीन सांगतात की जांभळाचा गर, साल आणि बी हे सगळंच खूप उपयुक्त आहे. बियांमध्ये असतो तो जांबोलिन, जो कार्बोहायड्रेटचं शोषण कमी करतो आणि इन्सुलिनची कार्यक्षमता वाढवतो. अभ्यासांपासून असं दिसून आलं आहे की जांभूळ बी पी कमी करतं, लठ्ठपणा, चरबीच्या प्रमाणही नियंत्रित ठेवतं. हे फळ गट मायक्रोबायोम म्हणजेच पचन क्रियेतील चांगल्या जीवाणूंची बळकटी करतं, ज्यामुळे एकूण चयापचन चांगलं राहतं. मुंबईतील डायबेटिशियन निधी जोशी सांगतात की जांभळामध्ये असतात ते अँथोसाइट्स आणि अल्किजिन ॲसिड, जे अँटी इन्फ्लेमेटरी असून रक्तातील साखर कमी करतात. यातले पॉलिफेनॉल्स अँटीऑक्सिडंट स्ट्रेस कमी करतात, ज्यामुळे डायबेटीसच्या गुंतागुंती टाळता येतात. फक्त फळच नव्हे तर जांभळाच्या बिया देखील अनेक फायदे देतात. त्यातील अल्कलॉइड्स रक्तातील साखर कमी करण्यासाठी मदत करतात. त्याशिवाय अपचन आणि ॲसिडिटीवरही फायदेशीर ठरतात. जांभूळ खाण्याची योग्य पद्धत कोणती? डायबेटिशियन कौल सांगतात की संपूर्ण फळ खाणं अधिक फायदेशीर आहे. रस काढल्यास फायबर कमी होतो आणि साखर झपाट्याने वाढू शकते. जांभळाची पूड, स्मूदी, कोशिंबीर जेवणात वापरू शकता, पण त्याचे प्रमाण किती? दिवसातून एक ते दोन वेळा शंभर ग्रॅम फळ किंवा एक टीस्पून पूड. पण प्रत्येकाची प्रकृती वेगवेगळी असल्याने डायबेटिशियनचा सल्ला घेऊनच हे फळ खाल्लेले चांगले. निधी जोशी यांचा सल्ला आहे की जांभूळ हे जेवणाच्या मध्ये म्हणजेच स्नॅक्स म्हणून खाल्ले पाहिजे. यात नैसर्गिक साखर असते, त्यामुळे अतिसेवन देखील टाळता येते. शेवटी डाईट, व्यायाम आणि वैद्यकीय सल्ला ज्यांच्यासह जांभुळाचा समावेश केल्याने मधुमेहांचा मॅनेजमेंट चांगलं होऊ शकतं. लक्षात ठेवा, जांभूळ खा, साखर सांभाळा, निसर्गाचं गिफ्ट वापरा, तुमचं आरोग्य सुरक्षित ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.